ए इंडिया, काय करतो?
काय नाही रे, पाणी बघताव. संकेत दादा मुंबईतून इलो ना.
हो, मानगावकरांचे काजी चोरूक जाऊया.
चला, होय होत ते.
ते बघ जवळच होतो.
हा.
होय होय, पण ते कोणा गावात नाही ना आम्ही रे,
नाही.
नाही नाही, कोण गावतला?
नाही तर आमचा दांड्यान मारतेले हो.
हो.
मित्रांनो, माझ्यासोबत हो बघा, हो पहिलो kajichor हा विनय गावकर,
राजाराम गावकर.
ह्यो राजाराम गावकर kajichor, ह्यो तिसरो कांडे चोर. नाव काय? ह्यो कॅमेरामन हा, कॅमेरामन सुमित गावकर. व्हाळाक मस्त पाणी येईल रे.
आज सोडले ना वाटतं धरणाचा.
मासे होत काय रे? रात्री येऊया मस्त.
होय तर बा, पिचका पिचका होत.
होय काय?
हम्म.
मस्त की ना बती घेऊन येऊया रात्री, मारून टाकूया मासे मस्त.
हा. हो.
बारकी बारकी खाऊक मजा येते. काडी होत.
गाडी असतले तर.
हा,
ए इंडिया, काय करतो?
काय नाही रे, पाणी बघताव. संकेत दादा मुंबईतून इलो ना.
हो, मानगावकरांचे काजी चोरूक जाऊया.
चला, होय होत ते.
ते बघ जवळच होतो.
पण गेले होत खंय मानगावकर?
मार गेले.
काय म्हणतो?
मग नाही, सगळी सोय केलेली आहे.
ह्या काही खाली कोण नाही होय? आणि ह्या आणलं गका आणलं, पिशी बिशी हा ना?
होय, चल जाऊया.
मग चल चल जाऊया.
चला.
मेल्या किती 5-6 किलो तरी येऊ खोय.
हा.
होय होय, पण ते कोणा गावात नाही ना आम्ही रे,
नाही.
नाही नाही, कोण गावतला?
नाही तर आमचा दांड्यान मारतेले हो.
हो.
त्याच्यात ना बुतूर जाऊचा.
पण या बेळाक शॉक बीक लावले नाही ना?
नाही रे, शॉपकडे
नाही रे,
नाही तर आम्ही फुगान येऊ जाऊया.
जाऊ रे.
होय,
नाही, चल जाऊया.
चला.
बघित नाही ना?
नाही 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 नाही,
नाही बघ, आजूबाजू बघ इंडिया.
बघ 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 बघ, कोण बघ नाही ना?
कोण नाही, कोण नाही, कोण नाही, कोण नाही. चल चल, उघड उघड उघड.
चल चल,
ती धक्का बघ गावली, माका धक्का गावली.
गावली.
सगळी सोय केलेली.
हा, सोय केलेली आहे, बाहेरच ठेवलेली होती मरे.
ही आता लवकर लवकर काढा, कोण येऊच्या आधी, नाहीतर ना
लवकर लवकर काढा.
हो,
हे खालचे असत,
मानगावकर येईल तर मारतले, पोट फुगासर मारतले मानगावकर.
खालचे बघा असत काय.
तुम्हाला धक्का भरपूर मोठी आहे.
हे खाली बघ, हे
चल चल चल, काजी ला, काजी बघ.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे.
निवड निवड निवड. धक्का त्यांच्या काढ काढ, घे, घे, घे. काजी नाही मस्त होत रे.
मग
मग
जवळ जवळ.
चांगलं ना तुका.
हे बघ कसले काजी मेले, एक नंबर होत. आता मी हयच राहा काय रे?
हा, अयो चलो आपण बिझनेस खोलूया मरे.
हो,
इथे सगळ्यांचे काजी चोरून घेऊन जाऊया मरू.
पण दुपारचा जायचा, रात्रीचं जाऊ की आमका भीती नाही.
डेरिंग नाही.
रात्री का नको, दुपारचं. शोधा शोधा लवकर शोधा. हे बघ हे बघ,
लवकर सगळे इंडिया.
हे लवकर का नाही.
लवकर करा, मानगावकर येतील लवकर. हे बघ, हे बघ, काकी काय
पुढे पुढे
हे बघ, वाली पिली सगळे लावलेले हो.
संकेत दादा,
हे संकेत दा, वाली पिली लावलेले हो.
हा वाली होत काढा, वाली नको काढू, वाली नको, काजी काढा, काजी दर जास्त झालो हा. जरा लांब ना कर जा.
हे पुढे बघा, पुढे जाऊया. गोपी दादा ती.
थांब थांब, ए, अकडे अकडे अकडे.
अरे इथे बरं राजा पिवळे काय मरणाची होत. चल चल, काठी घेते थांब.
चल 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 चल,
पिशे घेतलं, पिशे घे, पिशे घे.
थांब घेऊन येते पिशी.
अरे काठी कोणी अडकवली ह्यांची? ये ये ये, हडे हडे हडे.
हे हो जास्त होत.
मस्त.
चल चल चल, काढ काढ.
अरे ये पुढे
इथे बो, इथे बो, इथे बो, इथे काय, इथे काय, इथे बो, इथे बो, वरती, इथे बो.
दे, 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 बोंडू मस्त का?
अरे काठी मारणार तू मोठी. हा पडलो.
दे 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 दे.
मुदो भाई.
मस्त अरे.
बाबा माझा.
हा हा, रस्त बोंडू तर मस्त आहे मेल्या. तो अजून एक, अजून एक.
अजून एक का? हे बोंडू आहेच का?
अरे मस्त मस्त भारी.
हा रे, बुडी नाही होत. कोणतरी घेऊन गेला मग. सकाळी इले असतले ते.
कोणतरी भरपूर वेळा बोंडू पिळून ठेवल्याने.
सकाळी मानगावकर इल्ले.
इल्ले होय.
हो.
हा आता बस बस ना.
हा.
आता बघ दोन, हे दोन घ्या.
टाक तरी नाही पडेल.
पडत नाहीत मेल्या. तो पडतो पडलो. घे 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 लवकर कर, मानगावकर येत.
नाही रे, मायार गेले ते येऊचे ना.
अरे आणा येत, लवकर घे.
नाही येऊचे सगळे.
चल चल तू हे का तू घेतो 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 घे. घे घे घे.
अरे हे संख्या आता थोडे ठाणेच मारतात.
काय कोणी ना काय रे?
अरे हडे बघा, हडे होत. आधी तुकड घातलेले.
काय हा?
चला लवकर.
तुका चल चल मरानी गका रवानी चल चल.
चल, मरान दे या, मरान दे.
मारतात फुकटचे. यावा यावा यावा.
किती भरपूर होत मगाशी मेल्या.
हो बाबा, ह्या बघ.
अरे खाण्यात खाण्यात गावली.
आय चालू.
घे घे भर भर भर
चल चल, भर भरा.
ही भर लवकर भर लवकर भर.
घे भर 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 भर. पुढे पुढे दाखव. भर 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 भर.
चल.
अरे हा बघ काय बो आता मेला फुकटचे.
अरे मेले लवकर चल, मानगावकर सकाळी इल्ली वाटे सुकं घालून गेली या. तू लवकर घेऊन जा, पळान जाऊया, डायरेक्ट विकूया जाऊ. काजी किती किलो होत रे?
हे असतले 3-4 किलो, 3-4 किलो 3 असतले. काही नाही मरा दे.
मरण दे.
सोय झाली, चायनीजच्या सोय झाली या.
होय तर.
मग
मरोत कामच भारी झालं रे. चल
चला चला चला, चला.
चला गप चला, काठी बिटी घेतलास ना?
काठी बिटी मांडी तू जाऊया.
हे
हे
हे बघ, हे बघ, हे
बघ, हे बघ, हे बघ.
पडली मेल्या पिशी फाटकी आहे काय रे?
बघ, अजूनच मेला. पिशी फाटकी नाही नाही आमच्याच पडतो. भर भर.
आपले 3 किलो आणि हे 3 किलो, 6 किलो झाले.
चल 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 चल, पळ ना, पळ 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 पळ.
चला.
हे का
लवकर चला माणूस, लवकर.
तुझं चल आलं काय
ए कोणतरी आवाज येतात, चला पटकन.
ए तीन वाटे घालूया आता मस्त तिघांचे आपण. हा मस्तपैकी.
ए 3 ना 5 वाटे.
ए 5 वाटे कसले मेले?
ए पिशी आणि काय काठी आणलंय ती कोणाची? मी आणलंय ना. मानगाव
काय मेले आहे म्हणता पाच वाटे पिशेचो आणि काटेचो वाटो काढतोस.
काय मेले सांगत 5 वाटे? हो काय तू शिकारेक गेलो?
मानगावकरांका नाव सांगा जा.
शिकारेक गेलो काय ह्याचो वाटो त्याचो वाटो होयो काय?
हो
नाही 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 नाही, तीन वाटे तीन वाटे.
मग आणलंय ना एवढी मेहनत करून.
3 वाटे होय. चल.
ए
ए ना 5 वाटे.
ए
इने एक काम कर, पिशी घे पिशी
ए.
पिशी घे, पिशी घे, धर.
घे, धर धर. तुका पाच वाटे होय. थांब थांब थांब, तुका पाच वाटे देतोय आता नको.
5 वाटे होय.
ए तू काय होय तर घे, नाहीतर मर तकडे तू. आम्ही जातो आमका काळजी घेऊन.
आम्ही चाललाव.